आमच्या धार्मिक भावना दुखावल्याबाबत राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी कोपरगाव शहरात आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल पश्चिम महाराष्ट्र प्रांत सकल हिंदू समाजाच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडे मारत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे राष्ट्रवादी शहराध्यक्ष पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डीत पक्षाच्या शिबिरात प्रभू श्रीराम मांसारी असल्याचे वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ हिंदू संघटना कोपरगाव येथे आक्रमक झाल्याच्या जा पाहवास मिळत असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापासून तहसील कार्यावर पायी निषेध मोर्चा काढून नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे यावेळी उपस्थित रामभक्तांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत हिंदू राष्ट्राचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामा श्रीरामांबद्दल अपमानास्पद बोलणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांनी याला चॅलेंज आहे कोपरगावमधून संकेत मंडलिक बोलतो जितेंद्र आव्हाड नगर जिल्ह्यात तुझी अवकात असेल तर नगर जिल्ह्यात येऊन दाखव तुला जर नगर जिल्ह्यात जर फिरून दिलं तर मी पण श्रीरामांचा भक्त आहे तुला खुलं चॅलेंज आहे कोपरगावकरांच्या वतीने जितेंद्र आव्हाडला जय श्रीराम स्वतः मी सकल हिंदू समाजाच्या वतीनं जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध करतो की आपली पात्रता नसतानाही आपण प्रभू रामचंद्रांवर जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करून मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्यावेळेस जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी काँग्रेसच्या महा अधिवे महाअधिवेशनामध्ये शिर्डीमध्ये ज्यावेळेस हे वक्तव्य करत होते त्यावेळेस या महाराष्ट्राचे जाणता राजा शरद पवार हे सुद्धा त्या स्टेजवर होते मग त्या शरद पवारांनी त्याच वेळेस त्या, त्या जितेंद्र आवाडाच्या कानामागं मारायला पाहिजे होती पण मला वाटतं यात शरद पवारसुद्धा सामील आहेत त्या आता एका वक्त्याने सांगितलं की ह्या जितेंद्र आव्हाडाची त्या मुंबऱ्यामध्ये त्या मौलवींच्या दाड्या कुरतळ्या तर वेळ जातो मग त्यांना खुश करण्यासाठी तू रामावर बोलतो का हा एक प्रश्न आहे जर याची लायकी नाही हा रामाबद्दल बोलतो काय आज प्रभू रामचंद्रांचं बावीस जानेवारीला या श्रीराम मंदिरात अयोध्येत आगमन होणार आहे त्यांची तयारी संपूर्ण जगात चालू आहे आणि तू रामाबद्दल बोलतो का फक्त मताच्या राजकारणासाठी का या जितेंद्र आव्हाडवर प्रत्येक ठिकाणी गुन्हे दाखल करून याला पोलिसी चाप आता लावलाच पाहिजे पुन्हा एकदा मी सकल हिंदू समाजाच्या वतीनं कोपरगाव समस्त कोपरगावकरांच्या वतीनं या जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध करतो गेले कित्येक वर्ष मुल्यांच्या दाड्या कुरवळता कुरवळता ज्याचं राजकारण चालू आहे असे जितेंद्र आव्हाडनी त्याची स्वतःची लायकी नसताना प्रभू श्रीरामचंद्रावर जे वक्तव्य केलेले अक्षरशः मुंबऱ्यामध्ये अख्ख्या मूल्यांच्या दाड्या कुरवळता कुरवळता याचं राजकारण चालू आहे मग प्रभू श्रीरामचंद्रावर बोलण्याची गरज काय जर तुमची लायकी नसेल तुमची तेवढी पात्रता नसेल तुम्ही जर हिंदू धर्माला मानत नाही भडवेगिरी करता करता जर तुमचं आयुष्य चाललेलं आहे अशा भडव्या लोकांनी आणि औरंग्यांच्या अवलंधींनी आमच्या प्रभू श्रीरामचंद्रावर बोलू नये प्रथमतः मी सर्व हिंदू सकल समाजाच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो आणि या भडव्याच्या अवलादीला या औरंग्याच्या अवलादीला या औरंगेच्या विचारधारांच्या लोकांना मी परत आमच्या हिंदू सकल समाजाच्या वि वतीने जाहीर निषेध करतो जय श्रीराम दोन तीन दिवसापूर्वी शिर्डीमध्ये झालेल्या मेळाव्यामध्ये बाबरची अवलाद असलेला हा जित जितेंद्र आव्हाड यांनी आमची अस्मिता हिंदुत्वाची अस्मिताचे प्रभू श्रीरामचंद्र हे मांसाहारी आहे आणि हे मांसाहार करतात अशा पद्धतीने तो बोललेला आहे तर हा त्या मुघलांचं म्हणजे बाबरचं रक्त आहे का काय त्या चांगात असं आम्हाला वाटतं की प्रभू रामाच्यावर असं आक्षेप करणं आणि ते पण हिंदुस्थानात तो हिंदू असून कदाचित असं दू म्हणजे एवढी ताकद तो कशाच्या कशाच्याद्वारे बोलतो आणि काय बोलतो हे त्याला भान पाडलं कळलं पाहिजे की आज देशामध्ये दे काय वातावरण आहे आणि आज बावीस तारखेला प्रभू श्रीरामांचं अयोध्येमध्ये एवढं मोठं आगमन होताना तो अशा पद्धतीने बोलतोय हा बाबरची अवलाद आणि बाबरचं रक्त त्याच्यात आहे हे असं आम्हाला वाटतं आणि त्याचा समस्त कोपरगावकाराकडून समस्त हिंदूच्या वतीने त्याचा जाहीर निषेध जाहीर निषेध गेल्या तीन दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड उर्फ जितिद्दीन बाबर यांनी आमचे प्रभू श्रीराम चंद्र यांच्याविषयी खूपच वेगळ्या पद्धतीने त्यांनी त्यांचं वर्तन केलं नवे तर प्रभू श्रीराम हे मांसार खाऊन जगतात असं त्यांनी भाष्य केलं त्या गोष्टीचा मी संपूर्ण कोपरगावकरांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो या हरामखोराला कोणत्याही बाबतीत हिंदू धर्माचे कोणतेही काही कार्यक्रम निघाले का हा वेगवेगळ्या वेग प्रकारचे स्टेटस देऊन वेगवेगळ्या वेग वेग प्रकारचं आपलं गैरवर्तन करून सगळ्यांच्या भावना दुखावण्याचा काम हा कायम करत असतो याच्यावर कठोर कठोर कारवाई झालीच पाहिजे या मागणीद्वारे मी आज अशी मागणी करतो का यांचा आमदारकीचं पद रक्त रिक्त करून आणि यांना महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतातूनसुद्धा यांच्या हकलून जावे अशी आपल्याला विनंती करतो